वर्षभरापूर्वी लिंग बदलून ललिताचा ललित झाला, आता गोंडस चिमुकल्याचा बाप झाला. बीडच्या साळवे कुटुंबाचा आनंद गगनात मावेना. लिंगबदलाची शस्त्रक्रिया करून पुरुषाचं आयुष्य जगणाऱ्या बीडच्या ललित साळवेच्या सुखी संसारात तब्बल 5 वर्षानंतर सुखी गोड चिमुकल्याची एंट्री झाली आहे. ललितच्या पत्नीनं एका गोंडस मुलाला जन्म दिला. चिमुकल्याचं आगमन झाल्यानं कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. साळवे दंपतीच्या घरी बाळाचं आगमन झालेलं आहे. बीडच्या पोलीस दलामध्ये कर्तव्यावर असलेले ललित साळवे यांच्या संघर्षाची कहाणी अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. ललित साळवे ज्या कुटुंबात जन्मले तेव्हा ते एक मुलगी म्हणून वाढले होते. अगदी बालवाडीपासून तर 12वीपर्यंत ललिता म्हणूनच त्यांनी शाळेत आणि महाविद्यालयात शिक्षण घेतलं. मात्र आपण एक स्त्री नसून पुरुष असल्याचं जेव्हा त्यांना जाणवलं तेव्हा त्यांनी लिंग बदलण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला सुरुवातीला कुटुंबियांनी विरोध केला, मात्र त्यांच्यामध्ये असलेला पुरुष त्यांना शांत बसू देत नव्हता आणि त्यांनी शेवटी 3 वेळा सर्जरी करून आपण पुरुष असल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर ललिताचा ललित झालेल्या ललितने एका मुलीसोबत लग्न केलं. तब्बल 5 वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये एक गोंडस बाळाने जन्म घेतला. Bureau report, SBN Marathi, Beed.